जालन्यामधून शरद पवार बोलतात, थेट जाऊया.
स्वीकारली त्यावेळेला ती जी वेकन्सी झाली ती अजित पवारांची झाली, माझी जी वेकन्सी झाली त्या वेकन्सी ते गेले.
बरं, त्यांनी आज भाषणामध्ये आणखी एक आरोप केला आहे की एका मोठ्या उद्योगपतीच्या घरी भाजपसोबत जाण्यासाठी तुमची, अमित शहांची, देवेंद्र फडणवीसांची अशी बैठक झाली होती, त्यात तुम्ही राजीही झाला होतात आणि नंतर मुंबईला आल्याच्या नंतर तुम्ही भूमिका बदलली.
हे प्रश्न असा आहे की डिस्कशन हे होत असतं, कुठं भेटते ते असतं, शेवटी निर्णय महत्त्वाचा असतो. निर्णय काय? निर्णय मी काय भाजपकडून गेलेलो नाही. हे उद्या कोणी सुचवलं, सुचवू शकतात, तुम्ही सुचवू शकतात, आणखी कोणी सुचवू, पण याचा अर्थ सुचवलं म्हणजे स्वीकारलं नाही. आणि त्यामुळे ही चर्चा किंवा अशा वेगवेगळ्या विषयावर चर्चा ही होत असे, पण अंतिम निर्णय काय हा महत्त्वाचा आहे. आणि अंतिम निर्णय मी सांगितलं, आम्ही आमचा रस्ता सोडलेला नाही.
पण ही बैठक अदानींच्या घरी झाली होती असा काही जण दावा करतात, कसं त्यात काही तथ्य आहे?
नाही नाही मला माहीत नाही,
अजित पवारांनी आणखी एक मुद्दा मांडला आहे की दोन हजार चौदा साली ज्या वेळेला शिवसेना आणि भाजपचं सरकार बनू शकत नव्हतं त्यावेळेला तुम्ही भाजपला बिनशर्त पाठिंबा देऊ केला होता, ही सुरुवात तिथून झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांना कळलं नाही ती गोष्ट. असं आहे की काही झालं तर आम्हाला सेना आणि भाजप एकत्र येऊन द्यायचा नव्हता, आणि ते एकत्र येऊन देणे न देण्यासाठी मी जरूर काही गोष्टी बोललो, पण शेवटी आम्ही केलं का हा महत्त्वाचा आहे. शेवटी आम्ही हे दोन घटक दूर होतील याची काळजी घेतली आणि ते झाले.
ही राजकीय खेळी होती तुमची त्यावेळची.
याचा ज्याला समजतं ते
आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री करून मी स्वतः दिल्लीत जातो अशा प्रकारचं उद्धव ठाकरेला फडणवीस म्हटले होते. उद्धव ठाकरेंनी एका वृत्तपत्राच्या आदित्य ठाकरेंना मी मुख्यमंत्री पदासाठी तयार करतो आणि मी स्वतः दिल्लीत जातो असं फडणवीस ठाकरेंना म्हणाले होते.
काय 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 फडणवीसांचं माहिती नाही काय बोलले, पण मी ठाकरेंच्याकडनं असं कधी ऐकलं नाही. त्या दोघांच्या ती चर्चा काय मी कसं सांगू शकेल?
मराठवाड्याचा विकास महावीचा म्हणजे महाविकास आघाडीच्या काळातच रखडला असं पंतप्रधानांचा आजचं उद्गार आहे. तुम्ही मराठवाड्यामध्ये दुष्काळी पट्ट्यात खूप वेळेस फिरलेला, तिथले सगळा अनुभव आहे.
नाही, प्रधानमंत्री.
तर जालन्यातून शरद पवार माध्यमांशी संवाद साधत होते.